मराठी कॉमेडी हाय ताई, हाय. झालं का चहा पाणी? तर नाही चाललंय चहा पाणी. तर सकाळी मी लाईव्ह घेतली होती आणि आपल्या लाईव्हला हल्ली जास्त म्हणजे असे घाण कमेंट वगैरे यायला लागल्यात, त्यामुळे आजपासून आपली लाईव्ह बॅकच असेल, बॅक कॅमेरा. तर ज्यांना माझ्याशी बोलायचं असेल, ताईंशी तुमच्या बोलायचं असेल तर नक्की या लाईव्हला, कारण का भरपूर आता म्हणजे आठ दिवस झाले आपल्या लाईव्हला कमेंट घाण येतात, तर नको वाटतं ती लाईव्ह. तुमचं ओपन गोटा आहे आमचा. या सर्वांनी चहा प्यायला, मी पण आता चहा घेते.
हो, पण ते अति व्हायला लागल्या, आता जास्तच कमेंट वगैरे यायला लागल्या तो, त्यामुळे नको वाटतं ती लाईव्ह. ही आमची शेरड. तर आता सर्वांना तेच दाखवायचं, आपलं बाकीचा परिवार बघा त्यांनी मुलं, कारण का आपण लाईव्हला असल्यानंतर लयच फालतू कमेंट वगैरे करतात, तर नको वाटतं ते. मी सर्वांना सांगायची की नका लक्ष देऊ, नका लक्ष देऊ, पण मला पण भरपूर प्रमाणात यायला लागल्यात कमेंट, त्यामुळे अशीच लाईव्ह घ्यायची. ज्यांना बोलायचं आहे ते येतील, ज्यांना नाही बोलायचं ते नाही येणार. तर आपली आता काय जमलं तर मी क्वचित कधीतरी घेईन, म्हणजे फेस टू फेस लाईव्ह, नाहीतर मग अशीच घेणार आहे लाईव्ह. तर या सर्वांनी या सर्वांनी चहा पाणी चहा प्यायले, आम्ही आता चहा घेणार आहे. तर सर्वजण बोलतील काय झालं ताईला, ताई का अशी लाईव्ह घेते, तर हाच कारण आहे, नको वाटतं लाईव्ह. प्रवीण दादा हाय. या सर्वांनी चहा प्यायला. सविता ताई काय झालं बाई? नाही हो, काय झालंय आता लाईव्हला भरपूर घाण कमेंट यायला लागल्यात, त्यामुळे नाही लाईव्ह घ्यायची, अशी बॅक कॅमेऱ्याने घ्यायची. ज्यांना बोलायचं असेल ते नक्की येतील लाईव्हला, नाहीतर मग विषय सोडून द्यायचा लाईव्हचं. भरपूर अशा घाण कमेंट करायला लागलेत सर्वजण, त्यामुळे नको वाटतं ते.
डिफरंट थॉट. गाव कोणतं? सांगली इस्लामपूर दादा. तुमचं गाव कोणतं? तर असेच आपली कॅमे हे घ्यायची लाईव्ह, सर्वांच्या काही प्रश्नाची उत्तरं द्यायची. आणि जर मला बघायचं असेल तर माझ्या काही व्हिडिओ आहेतच चॅनलला. तर आपण लाईव्हवर आता फेस दाख म्हणजे फेस नाहीच घ्यायचं, नको वाटतं ते. पिंक फौजी गणेश गणेश दादा हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. या चहा पिते, या सर्वांनी चहा प्यायला. आता दिसणार नाही तुम्हाला कारण का दाखवायचंच नाही. या सर्वांनी चहा प्यायला. मी पण आता अशीच लाईव्ह घेत जाईन ताई. तर तुम्ही म्हणजे फेस टू फेस बोलू शकता तर बोला, पण मी म्हणजे मी मला ते सहन नाही होत असे जास्त कमेंट आलेल्या, वाईट कमेंट आलेल्या सहनच होत नाही. पहिले नव्हत्या मला येत अशा वाईट कमेंट, पण हल्ली भरपूर येतात तर नको वाटतं. सविताताई लोकांकडे नका लक्ष देऊ, मी सर्वांना सांगायची पण आज नको, म्हणजे आत्तीच व्हायला लागले लाईव्हवर. जाऊ द्या तो टॉपिक. ज्यांना माझ्याशी बोलायचं असेल ती येतील आणि ज्यांना माझा फेस बघायचा असेल तर आपले व्हिडिओ आहेतच. सविताताई अरे गाव कोणते? तर सांगितलं की दादा तुम्हाला सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? सविताताई पुढे नेणारे कमी, मागे खेचणारे जास्त आहेत. हो, भरपूर त्रास व्हायला लागला ते हल्ली. उगाच काय डोक्याला ताप नको, पेक्षा आपली लाईव्ह अशी घ्यायची. नाहीतरी काय आपल्याला सर्वांशी बोलायचंच असतं, त्यामुळे काय तोंडाचा काय संबंधच येत नाही. अनिल दादा मी आलो ताई, नमस्कार अनिल दादा. विजय दादा हाय, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि बॅक असून पण तुम्ही आलात, धन्यवाद. सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओना आपल्या. अनिल दादा लाईक केले आहे, thank you. Shankar भाऊ काय झालं बघायला लागलेत. ज्ञानेश्वर दादा हाय दीदी, हाय ज्ञानेश्वर दादा. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सविताताई बरं आहे. ट्राय करून बघायचं आपण बॅक कॅमेरा घेऊन लाईव्ह म्हणजे होते. जर लाईव्ह व्यवस्थित होत असेल तर काय गरज आहे फेस दाखवायची. ज्ञानेश्वर दादा हाय. अहो दादा मला पण कोराच आवडतं, मी पण कोराच घेते. दाखवलं तुम्हाला, दाखवते बघा कोराच्याच आहे, कारण का मी फेस नाही दाखवत पण कप तर दाखवू शकते. हे बघा कोराच्याच आहे. मला पण नाही आवडत दुधाचा, कोराच्याच असतं. सविताई नमस्कार. ज्योतिताई, अनिल दादा.
काय G S P Thackeray sir, Thackeray sir का? राम राम ताई, राम राम दादा. आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. अनिल दादा, श्वेता ज्योती ताई, सविता ताई, माझी ताई ताई हो, तुमच्या सर्व ताई आहेत. एम एच टेन कुठून? सांगली. तुम्ही कुठून? आम्ही सांगलीकर आहोत. आपल्या चॅनलचंच नाव आहे Shwetajeet M H ten. Anil दादा, शंकर दादा नमस्कार. यासाठी चहा प्यायला परत बोलवते, आता संपणार आहे म्हणून. नमस्कार सविताताई, झालं का चहा वगैरे? मराठी कॉमेडी तयारी ताई विचारतायत. शंकर दादा, अनिल भाऊ नमस्कार. तर दादा मी हाऊसवाईफ आहे, आपला चॅनल आहे. लाईव्ह वगैरे मी घेत असते, पण हल्ली आपल्या लाईव्हला भरपूर निगेटिव्ह कमेंट येतात, त्यामुळे आता स असं मी सकाळी पण सांगितलं की म्हणून याच्यापुढे आपण लाईव्ह बॅक कॅमेऱ्यानेच घेणार, कारण का मला ते सहन नाही होत वाईट कमेंट आलेल्या, त्यामुळे. अनिल दादा, मी पण बॅक कॅमेरा लाईव्ह घेतो ताई. तर हो, नाही ते आता आत्ती व्हायला लागले सर्वांचं वाईट कमेंट, त्यामुळे नको वाटते. सविता ताई चालते ताई, वाच काय वॉच टाईम तर वाढवायचा हो. आणि आपली बाकीची पण फॅमिली त्यांना दिसली पाहिजे का नाही. ओपन गोट्यात बघा आमचा स्वामी आहे, तो आता पाणी प्यायला लागलाय आणि बाकी सर्व दुधाच्या गाई आहेत, ते बसल्या तिकडे आरामात. असं त्यांना तरी बघू द्या. आणि दादा कोल्हापूर हो का? आम्ही सांगलीकर आहोत दादा. अपकमिंग फौजी गणेश दादा एम एच सिक्स्टीन का? सविता ताई मी पण रेल्वे. काय करणार, दिवसच असे आले की प्रश्नांची उत्तरच देता येत नाही. ब्लर दिसतंय का? धन्यवाद बरं का लाई लाईक केल्याबद्दल. आमचं नेटवर्क प्रॉब्लेम येते बघा, बॅक बॅक कॅमेरा घेतला तरी नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. तर धन्यवाद बरं का, बॅक बॅक लाईव्ह घेतल्या घेतली आणि अशीच ट्राय केली होती मी बॅक लाईव्ह की कोण येते काय बघूया, मेसेज वगैरे करतात का. तर आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं लाईव्हला. तर अशीच आपली लाईव्ह राहणार आहे.
तर लाईव्हला असेल तर नक्की मेसेज वगैरे करा. झालं का सर्वांचं चहा पाणी? लाईव्हला आहेत त्यांना विचारते. तर आपली लाईव्ह ही अशीच असणार आहे. जे नवीन आहेत त्यांना नक्की आपल्या चॅनलला जाऊन भेट द्या. चॅनलचं नाव आहे Shwetajeet M S ten आणि आपली लाईव्ह बॅक कॅमेऱ्यानेच असणार आहे. तर नक्की सपोर्ट वगैरे करा सर्वांनी. मेसेज करा कृपया, लाईव्हला आहेत त्यांनी. जाणार आहे बॅक मी आता चार मिनिटांनी, आपली वीस मिनिटाची लाईव्ह घ्यायची.
हाय राजू दादा, नमस्कार. Like done, thank you. Back कॅमेरानी live घेतलंय. झालं की नाही चहा पाणी? मस्त वाटते लाईव्ह बघा, निवांत वाटते एकदम. जास्त मेसेज नाही, काय नाही, एक नंबर. तेवढीच आपले येतात, बोलतात, जातात, ताप नाही डोक्याला. छान वातावरण हो, दाखवते आता बाहेरचं वातावरण. ही आमची देशी गाय आहे, आलंय ती, तिचाच ईश्वर आहे. आता ही पाणी प्यायला उठली आणि ही आले का इकडं, काय पाहिजे हिला? आले बघा. तिला वाटलं काय घेऊन बसलंय की काही खिडकीत. आणि तो आमचा स्वामी. काय नाही बाई, मी बसले लाईव्हला इथं बॅक कॅमेरा घेऊन. झालं की नाही चहा पाणी राजू दादा? बैल तिकडं बांधलीत शर्यतीची, त्या साईडला बांधलीत. झालं तरी आपलं वीस मिनिटाचं मस्त झालं लाईव्ह. जुली पण आहे बाहेर. चला तर बाय राजू दादा, जाते आता संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी येईन लाईव्हला. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वजण. आणि मस्त झाली लाईव्ह, एक नंबर. दगदग नाही, काय नाही, एकदम शांत लाईव्ह झाली. इक्बाल दादा हाय, खूप छान मॅडम. तर बघा आमचा ओपन गोटा. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह, एक नंबर. भेटू आपण पुढल्या लाईव्हला. तर या संध्याकाळी साडेसातच्या नंतर घेईन मी लाईव्ह. तर या सर्वांनी लाईव्हला, घ्या काळजी सर्वांनी.